shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण हा सणांचा राजा. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची चित्रे काढून त्यांच्या प्रतिमांचे पूजन केले जाते. नागपंचमी हा सण संपूर्ण भारत देशात साजरा केला जातो. शैव आणि वैष्णव या दोन्ही संप्रदायामध्ये नागदेवतेला महत्त्व आहे. नाग ही सृजनात्मक देवता आहे असे समजले जाते. महाराष्ट्र प्रांतामध्ये अनेक महिला नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करतात किंवा ज्यांना भाऊ असेल त्या महिला विशेषत्वाने हा उपवास करतात. तर आज या व्हिडिओमध्ये नागपंचमीचा हा भावाचा उपवास कधी करायचा आहे, तो कसा करायचा आहे, कोणते असे पदार्थ आहेत जे आपल्याला चुकूनही खायचे नाहीत, या दिवशी मानाचा झोका का घेतला जातो, हातावरती मेहंदी का काढली जाते, सोबतच या दिवशी चुकूनही अशा कोणत्या 2 गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या नाहीत, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीतून सुरक्षितपणे बाहेर पडले होते. तो दिवस म्हणजे नागपंचमीचा. नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे वेगळे आहे. या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, शंखपाल, धृतराष्ट्र, कंबल, तक्षक आणि कालिका या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवांचे अतिशय महत्त्वाचे प्रतीक म्हणजेच नाग आहे आणि तसेच श्रीहरी विष्णूंचे प्रतीक म्हणून सुद्धा नागाकडे पाहिले जाते. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण महादेवांची सेवा उपासना करत असतो. श्रावण हा सणांचा राजा तर आहे, सोबतच श्रावणाचा संबंध हा निसर्गाशी देखील आहे. या महिन्यामध्ये संपूर्ण सृष्टी ही हिरवळलेली असते आणि याच महिन्यामध्ये नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तर या नागपंचमीच्या वेळेमध्ये भावासाठी उपवास केला जातो. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण, उत्सव, व्रत वैकल्य केली जातात आणि ही व्रत वैकल्य किंवा सणवार जी असतात ती आपल्याला काहीतरी शिकवण देत असतात. आणि नागपंचमीच्या दिवशी नागांची विशेष पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी ही पूजा केल्याने नागांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होत असतो. पुराणानुसार नागपंचमीचं व्रत हे राहू, केतू, कालसर्प यासारख्या समस्यांपासून मुक्ती मिळवून देतं. म्हणजे जर तुम्हाला राहूचा त्रास असेल, केतूचा त्रास असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर तुम्ही आवर्जून नागपंचमीच्या दिवशी नागांची विशेष पूजा करायची आहे.
नागदेवतेसोबतच आपण या दिवशी भगवान शिवशंकरांची देखील पूजा करत असतो. भगवान शिवशंकर आणि नाग यांचं एक विशेष नातं आहे. भगवान शिव हे नेहमी त्यांच्या गळ्यामध्ये वासुकी नाग धारण करतात आणि नागदेवतेच्या पूजेमुळे ते देखील प्रसन्न होतात. नागदेवतेला या दिवशी दुधाने अभिषेक घालणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. वेगवेगळ्या राज्यांमध्ये नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. आता नागपंचमीच्या वेळी भावाचा उपवास जो आपल्याला करायचा आहे तो नेमका कधी करायचा आहे? भावाचा हा उपवास आपल्याला नागपंचमीच्या आदल्या दिवशी करायचा आहे. नागपंचमी 2024मध्ये 9 ऑगस्ट रोजी म्हणजे शुक्रवारी आलेली आहे. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्या गुरुवारी तुम्हाला भावाचा हा उपवास करायचा आहे. म्हणजेच पंचमीच्या आदल्या दिवशी चतुर्थी येते, चतुर्थीच्या दिवशी हा भावाचा उपवास केला जातो. आता नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी आपल्याला हा उपवास करायचा आहे. या दिवशी आपल्याला फक्त उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत. पण या दिवशी आपल्याला वरई, ज्याला आपण भगर म्हणतो, ही चुकूनही खायची नाही. आणि सोबतच आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये सैंधव मिठाचा, ज्याला आपण शेंदी मीठ म्हणतो, त्याच मिठाचा वापर करायचा आहे. साधं मीठ आपण उपवासाच्या दिवशी अजिबात खायचं नाही. तसंच या दिवशी तळलेले पदार्थ खायचे नाहीत, सोबतच गरम पदार्थ देखील खायचे नाहीत. उपवासाचे पदार्थ आपल्याला थंड झाल्यानंतरच खायचे आहेत. या दिवशी चहा कॉफी देखील बरेच जण घेत नाहीत. आता तुम्हाला तेवढं शक्य असेल तर असं देखील तुम्ही करू शकता. तर ही काळजी घेऊनच आपल्याला हा जो उपवास आहे तो करायचा आहे. आणि हा उपवास जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो. नागदेवतेची पूजा वगैरे करून जेही आपण घरामध्ये पदार्थ बनवलेले आहेत त्याचा नैवेद्य अर्पण करून मग हा उपवास सोडला जातो. तर सांगितल्याप्रमाणे नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्या गुरुवारी चतुर्थी आहे, उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपवास करायचा आहे. गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नाग, नागिन आणि तिची पिल्ले असं प्रतिमात्मक चित्र काढलं जातं आणि त्यांचं पूजन केलं जातं. बऱ्याचशा भागांमध्ये स्त्रिया वारुळावरती जाऊन नागदेवतेची पूजा करतात, पण शहरी भागामध्ये वारुळावरती जाणं शक्य नाही, त्यामुळे आपल्याला घरच्या घरीच अशी पूजा करायची आहे. चित्राला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, वस्त्रमाळ, सोबतच आघाडा आणि दुर्वा आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला लाह्या आणि गूळ आणि सोबतच दूध देखील अर्पण केलं जातं. काही भागांमध्ये नागपंचमीचा ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी देखील नागदेवतेची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी देखील केली जाते. प्रत्येकाने आपापल्या प्रथे आणि परंपरेनुसार हे पूजन करायचं आहे. आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, भावाच्या आयुष्यामध्ये कसलीही संकट विघ्न येऊ नयेत यासाठी हा भावाचा उपवास केला जातो. ज्यांना भाऊ नाही त्यांनी नागदेवतेला आपला भाऊ समजून नागपंचमीचा उपवास करायचा असतो. आता यामागे देखील एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ कन्या होती आणि तिचा सत्येश्वर नावाचा भाऊ होता आणि याचा म्हणजे भावाचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीला झाला होता. भावाच्या मृत्यूमुळे सत्येश्वरी सैरभैर झाली होती.
त्यानंतर ती रानावनात भटकू लागली होती, पण तिला नागाच्या रूपामध्ये तिचा भाऊ भेटला आणि त्यानंतर तिने नागाला आपला भाऊ मानले आणि नागदेवतेनेही तिला वचन दिले की जी स्त्री माझा हा उपवास करेल तिचं रक्षण मी करेल. आणि तेव्हापासूनच नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठीचा हा उपवास केला जातो आणि नागपंचमीला नागांचे विशेष पूजन केले जाते. असे मानले जाते की या दिवशी नागांमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे या दिवशी केलेले पूजन हे अतिशय लाभदायक असते. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि सौभाग्याचे अलंकार परिधान केल्याने एक नवचैतन्य आणि आनंदाच्या लहरी आपल्यामध्ये तयार होत असतात. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्य अलंकार धारण करतात आणि कुमारिका मुली ह्या नवीन वस्त्र तसेच अलंकार धारण करतात आणि असं केल्याने भावाची उन्नती होते, त्याचे प्रगतीचे मार्ग खुले होतात अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी नागदेवतेच्या प्रतिमेचे पूजन केल्याने स्त्रियांमध्ये शक्तितत्व जागृत होते अशी मान्यता देखील आहे. या दिवशी नागांची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील भगवान शिवशंकरांची पूजा करण्यासारखे आहे आणि वातावरणातील आकृष्ट झालेल्या लहरींचा परिणाम हा वर्षभर राहतो असेही सांगितले जाते. तर पहा, नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र का धारण करतात? तर सत्तेश्वरी जेव्हा भावाचा मृत्यू पाहून सैरभैर झाली होती तेव्हा तिचे वस्त्र खराब झाले होते, तेव्हा नागदेवतेने तिला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले होते. त्यावेळेस ती समाधानी झाली, म्हणूनच ही परंपरा सुरू झाली. तसेच या दिवशी हातावरती मेहंदी देखील काढली जाते. पहा, नागदेवता जे आहे ते सत्तेश्वरीला भावाच्या रूपात भेटले होते आणि त्यामुळे मग तिला अशी भीती वाटू लागली होती की नागदेवता तिला सोडून जातील. त्यावेळेस तिने नागदेवतेकडे वचन मागितले की तुम्ही मला कधीही सोडून जाणार नाहीत असं वचन द्या. त्यावेळेस नागदेवतेने तिच्या हातावरती वचन दिले. त्यावेळेस तिच्या हातावरती शुभचिन्ह उमटली होती आणि त्याचं प्रतीक म्हणून नागपंचमीला प्रत्येक सौभाग्यवती स्त्री, कुमारिका मुली हातावरती मेहंदी काढतात. तसेच नागपंचमीच्या दिवशी मानाचा झोका देखील घेतला जातो. तर पहा, यामागे असं कारण आहे की सत्तेश्वरीला दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागदेवता दिसले नाही म्हणून ती रानावनात सैरभैर धावू लागली होती आणि असं करत असताना ती एका झाडाच्या फांदीमध्ये अडकून पडली. तेव्हा नागदेवतेने तिला समोर येत दर्शन दिले आणि त्यानंतर ती आनंदाने झोके घेऊ लागली. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी एकतरी मानाचा झोका घ्यावा अशी मान्यता आहे. अशी मान्यता आहे की जसं जसा हा झोका वरती जातो तशी तशी आपल्या भावाची प्रगती होते आणि जसा जसा तो खाली येतो तसे तसे त्याच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न हे दूर होत असतात. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी मानाचा झोका घेतला जातो. आणि या दिवशी अशा कोणत्या 2 गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही, त्या म्हणजे या दिवशी तळण केलं जात नाही, तवा देखील टाकला जात नाही, विळी आणि चाकूचा वापर करू नये, तसेच या दिवशी गरम पदार्थ खाऊ नयेत उपवासाच्या दिवशी आणि नागपंचमीच्या दिवशी देखील. तसेच या दिवशी पशुपक्ष्यांना त्रास देऊ नयेत आणि कोणाशीही वादविवाद करू नये. तर चला, ही छोटीशी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केली. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.